हॅलो, हाय, नमस्कार. तर इथं ना आज माझं ना एवढे पाय पेन करत होते, कारण की मी आणि पिल्लूनी काल ना हे केली होती एक्सरसाइज. तर पार मला बसायला उठायला त्रास होत होता माहिती का. तर मी त्यांना पिल्लूला पायावर मांड्यांवरती पाय द्यायला लावत होती, ते एवढा त्रास होत होता मला, बापरे बघायचं का म्हणजे एक सण पण नव्हतं तो डायरेक्ट हलकाच ठेवत होता, तर एवढं पेन होत होतं. तर न मला नसं चालायला यायला खूप दम लागतो, थकवा जाणवतो, लगेच बसावं वाटतं असं. त्याच्यामुळे मग म्हटलं थोडं थोडं करू. तर एवढा त्रास होत होता ना, तर मग शेवटी यांनी गोळी आणली, थोडं गोळी आणली नाही, दुसऱ्या दिवशी आणली. आणि त्याच दिवशी ज्या दिवशी मला त्रास होता त्या दिवशी पिल्लू म्हणे मम्मी आज संडे तर फिरायला चल म्हणून. तो कधी पप्पाचं हे करत होता, चला चला चला. पण त्याच्या पप्पांनी त्याला सांगितलं की बघ म्हणे म मम्मीला विचार, मम्मी काय म्हणते. तरी ते मला पिल्लूच्या पप्पांनी ना वांग्याची भाजी करायला लावली म्हणे, बिना शेंगदाण्याची बिना मसाल्याची आणि तिखट मिठामध्ये पातळ भाजी कर म्हणे. म्हटलं मग ठीक आहे. तर मी इथं वांग्याची भाजी स्वयंपाक करायला लागली होती आणि म्हटलं मग म्हटलं जाऊ द्या आज संडे म्हणून जाते, परत मग हप्ताभर पिल्लूला स्कूल असते ना, तर मग मी त्याच्यामुळे काही जास्त एवढं हे नाही केलं. म्हटलं ठीक आहे थांब मला जेवण बनवू दे, जेवण वगैरे करू म्हटलं आपण, आणि मग जाऊ म्हटलं आपल्याला कुठं जा जायचं आहे फिरायला. तर आता इथे मी स्वयंपाक वगैरे आवरत होती. तर आता इथे माझा स्वयंपाक वगैरे झाला होता, भांडी वगैरे घासली होती. आता फक्त चपात्या करून चपात्या पण झालेल्या आहेत. तर तुम्ही आमच्यासोबत जेवायला ही अशा प्रकारची मी एक वांगा मसाला म्हणून तो मसाला आणलेला होता, तो टाकला. इथं आता आमचा आवरलेला आहे. तर आता मी इथे आलेली पिल्लूला फिरायला घेऊन. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. चलो बाय.